साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स चार ते सतरा ऑगस्ट. सहाशे रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त दोनशे सोळा रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त चारशे एक्केचाळीस मध्ये. डोला सिल्क साडी फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त सहाशे त्र्याण्णव मध्ये. विशाल साडी सातशे एकोणपन्नास मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉट सेट फक्त दोनशे शहाण्णव रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त तीनशे शहाण्णव मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सुरक्षा रक्षकासमोरच दर्शन रांगेत घुसखोरी. पंढरपुरात दर्शन रांगेचे नियोजन कोलमडले. आज पुत्रदा एकादशी निमित्त पंढरपुरात भाविकांनी मोठी गर्दी केली आहे. पवित्र श्रावण महिना आणि त्यामध्ये पुत्रदा एकादशी असल्याने विठ्ठल भक्तांनी विठ्ठल दर्शनाला सर्वाधिक पसंती दिल्याचं दिसून आलं.
विठ्ठलाची दर्शन रांग एकादशीच्या निमित्ताने गोपाळपूर रोडपर्यंत जाऊन पोहोचली आहे. मोठ्या प्रमाणावर गर्दी झाल्याने दर्शन रांगेतील सर्व नियोजन कोलमडलेलं दिसून येत आहे. अनेक ठिकाणी भाविकांची थेट घुसखोरी होत आहे, तर सुरक्षा रक्षक असून अडचण नसून खोळंबा अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. अनेक ठिकाणी सुरक्षा रक्षक मोबाईलमध्ये व्यस्त असल्याने थेट घुसखोरी दर्शन रांगेत होत आहे.